पुढच्या बातमीकडे आपण वळतो आहे. पुढची धक्कादायक घटना आहे नांदेडमधून. फेसबुकवर फेसबुकवर साधी पोस्ट केली म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याची चक्क बोटं छाटण्यात आली. हे सगळं भाजपच्या लोकांनी केल्याचा आरोप आहे. नांदेडमधील या तालिबानी घटनेचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
ऍक्सिडेंट झाला म्हण, नाहीतर मग तुझं घर उठितो म्हणून अशी धमकी द्या, तुझ्या मायबापा सगट, भावा सगट, लेकरा बाळा सगट मारून टाकतो म्हणाले.
तलवार आणि हॉकी स्टिक आणि लाकडाचे दंडूक घेणं.
या माऊलीचे अश्रू आपल्या लेकरासाठी अनावर झाले.
उलट्या तलवारीनं मारले, हे कांद्याचे हे हाड, हे पाठ सगळी फोडून काढले.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नांदेडमधील लोहा उपशहर प्रमुख संतोष वडवळे यांच्या या आई, त्यांच्या अश्रूमागचं कारण म्हणजे संतोष वडवळे यांची ही अवस्था. वडवळे यांची बोटं तलवारीनं छाटण्यात आली आहेत. कारण संतोष वडवळे यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली. राजकीय टीका करणाऱ्या या पोस्टमध्ये कुणाचंही नाव नव्हतं. अप्रत्यक्षरित्या नांदेडचे माजी खासदार यांच्या संदर्भात ही पोस्ट असल्याचं मानलं जात आहे. या पोस्टचा राग डोक्यात ठेवून भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची माहिती. वडवळे यांच्या भावानं नक्की काय आणि कसं घडलं हे सांगितलंय, तर त्यांच्या आईला बोलताना अश्रूही आवरेनासे झालेत.
याच्यानं मारले तलवारीनं, उलट्या तलवारीनं मारले, हे कांद्याचे हे उलट्या तलवारीनं मारलेत, हे कांद्याचे हे हाड, हे पाठ सगळी फोडून काढले त्याने. हे मांड्या डोक्यावर दारूची बाटली ठेवून बळजबरी दारू पाजू पाजू नाचिलेत त्याला. त्याला करा वाटल ते वाईट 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 काय बी करायला लावलेत, गाणं लावून नाचायला लावले, त्याला माफी मागायला लावले. आम्हाला न्याय मिळाव. हे आम्हाला बार बार असे सतितात, ते ना आम्हाला धमकी द्यायले, तुमचं घर उठितो तुम्ही आम हे ऍक्सिडेंट झाला म्हण, नाहीतर मग तुझं घर उठितो म्हणून अशी धमकी द्याय, तुझ्या मायबापा सगट, भावा सगट, लेकरा बाळा सगट मारून टाकतो म्हणाले ते आम्हाला.
फार्म हाऊसवर नेऊन डोसक्याला पट्टी बांधून नेलं आणि त्या फार्म हाऊसवर नेऊन मारहाण केली.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर गणेश उबाळे आणि त्याच्यानंतर दुसरे दोन तीन आरोपी आहेत आणि तसे अनोळखी दहा बारा आरोपी आहेत.
हं. बरं, कुठे कुठे मार लागलाय, कशाने मारहाण केली, काय झालंय, बोटं कापल्या
ते तलवारीने तलवार आणि हॉकी स्टिक आणि लाकडाचे दंडूक घेणं.
हं. बोटं कापल्या गेली, काय झालंय?
बोट हात बोट छाटल्या गेले एक करंगळीचं असं याच्यावर घाव करताना असं धरल्यामुळे ते छाटले बोट ना
उलटा असं घालवलेलं आणि त्यांना असं धरलंय.
तलवारी.
हाताला मार लागला.
स्वाभाविकरित्या ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झालीय. या घटनेच्या निषेधार्थ लोहा कंधार बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान उत्तर देण्याची ताकद आमच्यातही आहे असा सूचक इशारा संजय राऊतांनी दिलाय.
आमची या निमित्ताने एकच मागणी आहे की खरे गुन्हेगार याच्यामधले जे व्हिक्टीम आहेत की ज्यांनी हे कटकारस्थान रचलं आणि संतोषवर ज्या पद्धतीनं हल्ला केला, त्याची बोटं तोडले गेले, मला असं वाटतं की खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाण्यासाठी आमची लढाई पुढच्या काळामध्ये चालू राहील. जर गुन्हेगारांना जर अटक नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये महाविकास आघाडी म्हणून लोहा कंधार बंदचं आव्हान आम्ही निश्चितच पुढच्या काळामध्ये करू.
कॉमन सिविल कोड, समान नागरिक कायदा, तो ये कानून हम भी हाथ हाथ में ले सकते हैं और आपके लोगों की उंगली काट सकते हैं. वो क्षमता आज भी शिवसैनिकों में है. आप बताइए, दो महीने ठहरिए, सब उंगली का हिसाब किया जाए.
दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडूनही या प्रकरणावर प्रतिक्रिया समोर आल्यात. केवळ सोशल मीडियात एक पोस्ट लिहिली म्हणून असा जीवघेणा हल्ला व्हावा हे उचित नाही. जिथं नेतेच एकमेकांचा बाप काढतात तिथं कार्यकर्त्यांकडून शेलक्या भाषेत टीका झाली तर नवल नाही. नेते असो नाहीतर कार्यकर्ते, टीका करताना तारतम्य बाळगलंच पाहिजे. या प्रकरणात पोलीस कारवाई करतीलही, पण या सगळ्यात कायद्याचा धाक वाटतो की नाही हा प्रश्न अनुत्तरितच आहे. नांदेडहून अजिंक्य घोंगडेसह विक्रांत शिंदे, पुढारी न्यूज.